आणि अभिनंदन ॲडव्हान्समध्ये मी अभिनंदन खूप आधी केलेलं आहे.
असंच प्रेम असू द्या.
उद्धव ठाकरेंनी काय भाजपमध्ये प्रवेश केलाय का? उद्धव ठाकरे काय स्वतः भाजपच्या नेत्याला भेटायला गेलेत का? उद्धव ठाकरेंनी स्वतः असं म्हटलंय का की या चंद्रकांत दादा आपण गप्पा मारूयात? वाचा नेत्यामुळं भाजपचा म्हणले सुपडा साफ करायला दुसऱ्या शत्रूची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये टाचणी जरी पडली तरी त्याला राजकारणाचा रंग लावला जातो. महाराष्ट्रामध्ये दोन विरोधी नेत्यांची भेट जरी झाली तरी खलबत्त झाले म्हणतात. उद्धव ठाकरेंनी काय भाजपमध्ये प्रवेश केलाय का? उद्धव ठाकरे काय स्वतः भाजपच्या नेत्याला भेटायला गेलेत का? उद्धव ठाकरेंनी स्वतः असं म्हटलंय का की या चंद्रकांत दादा आपण गप्पा मारूयात? बरं, अशी कुठली गोष्ट झाली महाराष्ट्रामध्ये जी उद्धव ठाकरेंना आता सत्तेशिवाय काहीच करू शकत नाहीत म्हणून भाजपसोबत सलगी करणार आहेत किंवा भाजपसोबत जुळवून घेणार आहेत? अधिवेशन सुरू आहे. पावसाळी अधिवेशनाच्या निमित्तानं सगळ्या पक्षाचे सर्वपक्षीय नेत्यांनी आपल्या आपल्या आमदारांना स्पष्ट आदेश दिले, सगळ्यांनी अधिवेशनामध्ये उपस्थित राहायचंय, आपलं सरकारवर प्रेशर असलं पाहिजे आणि सरकारचे आणि जनतेचे जे काही प्रश्न असतील, जे काही मुद्दे असतील ते ठासून मांडायचे सभागृहामध्ये, म्हणून एकत्र या, सगळे एकत्र राहा, म्हणून सगळे त्या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं सगळे त्या ठिकाणी एकत्र आलेत. योगायोग झाला की इकडून उद्धव ठाकरे यायला, इकडून देवेंद्र फडणवीस यायला, प्रचंड चर्चा, लिफ्टमध्ये काहीतरी गुप्तगू झाली, लिफ्टमध्ये चर्चा झाली, आता कदाचित ह्यांचं सेटलमेंट होऊ शकतं. बरं, एका दिवसात लगेच दुसरा एक महत्वाचा किस्सा घडला, त्याच्यामुळं तर आपण चर्चा करतोय, ती म्हणजे चंद्रकांत दादांनी उद्धव ठाकरेंचं कौतुक केलं, कौतुक नाही केलं, अभिनंदन केलं. आता उद्धव ठाकरेंचं अभिनंदन चंद्रकांत दादांनी करणं म्हणजे ब्रेकिंग न्यूज. माध्यमं जी काय सुटलेत सुसाट, हरकत नाही, परंतु अहो त्यांचं राजकीय संस्कृती नावाचा त्यांचा काही म्हणजे प्रपंच आहे का नाही? महाराष्ट्राला समृद्ध विचारांचा वारसा आहे, विरोधकांचा किंवा शत्रूचा सुद्धा सन्मान कुठल्या वेळी कशा पद्धतीनं केला पाहिजे हे सुद्धा एक राजकीय गणित असतं. सतत सुडाचं राजकारण करणं हे महाराष्ट्राला शोभणार नाही आणि सत्ताधारी सध्या देशात आणि राज्यात अडचणीत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी अपयशी ठरलेत, आता ते कशाला कोणासोबत वैर घेत बसतील? सतत उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे ही जी भाजपवाल्यांनी टीकेचा झोड उठवला होता, उद्धव ठाकरेंचं एवढं मार्केटिंग झालं, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी सुसाट सुटली, भाजप बसली घरात.
हे वास्तव आहे ना, या वास्तवाला कोण नाकारणार आहे? बरं, सत्ताधारी मंडळी असेल किंवा ठाकरे मंडळी असेल, महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्र यांच्याच असो आज म्हणजे आसपास फिरत असतात, कारण महाराष्ट्रावर त्यांची असलेली पकड. बरं, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं जे काही अधिवेशन सुरू आहे त्याच्यामध्ये भेट महत्वाची आहे का महाराष्ट्रातले आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा आहे, नोकर भरतीचा प्रश्न महत्वाचा आहे, महागाईचा प्रश्न महत्वाचा आहे, अर्थात बेरोजगारीचा प्रश्न महत्वाचा आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न, कर्जमाफीचा प्रश्न, पीक विम्याचा प्रश्न आणि हमीभावाचा प्रश्न इथपर्यंत थांबतंय न थांबतंय. महिलांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, आ छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायाचे प्रश्न आहेत, हजारो प्रश्न आहेत तो, त्याच्यावर बोलायचे राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून. आणि हे सगळे तेरी बी चुप आणि मेरी बी चुप बाकीच्या बातम्या प्लांट करत बसतात. मीडियाला सुद्धा जाणीवपूर्वक मूळ मुद्द्यापासून कशी पळवाट करायची, आता ट्रेंडच झालाय की उगाच कुणाला तरी त्या ठिकाणी मार्केटिंग करायचं आणि त्याला मोठं करत बसायचं. करा, त्याला सुद्धा संधी मिळाली पाहिजे, पण ती संधी मिळत असताना, संधी देत असताना काय करतोय आपण? चंद्रकांत दादांची भाजपला भीती वाटते, माझं स्पष्ट सांगणं आहे. कधी चंद्रकांत दादा काय करतील, काय भूमिका घेतील, काय शब्द वापरतील, काय स्टेटमेंट देतील सांगता येत नाही. उदाहरण सांगतो ना, पुण्यात कसबा विधानसभेची पोटनिवडणूक लागली, काँग्रेसने धंगेकर उमेदवार दिला, चंद्रकांत दादाने त्यांचाच जवळचा ते रासने म्हणून दिला. प्रचार सुरू झाला, सहज कुणीतरी विचारलं धंगेकरांबद्दल तुमचं काय मत, ते म्हणले होच धंगेकर, एवढा शब्द बोलले. एवढं मार्केटिंग झालं त्या शब्दाचं की लोकांनी आमदार करूनच धंगेकरांना सोडलं. खरंय की नाही? आज उद्धव ठाकरेंचा सत्कार त्यांनी केला, त्यांनी त्यांची राजकीय प्रतिमा जपण्याचं काम केलं, पण त्यांनी त्याचबरोबर अनिल परब साहेब जे सोबत होते त्यांचा सुद्धा अगोदरच ऍडव्हान्समध्ये अभिनंदन हा शब्द बोलून गेले. म्हणजे अनिल परब शंभर टक्के आमदार फिक्स आहेत, हे सत्ताधाऱ्यांनी सुद्धा मान्य केलंय की विरोधी आमदार येणार आहेत. आता हा जर टेम्पो असेल, ही जर राज्याची परिस्थिती असेल, तर आज विरोधी पक्षाची ताकद प्रचंड मोठी, म्हणून ताकदीनं सभागृहामध्ये उपस्थित राहणं तेवढंच गरजेचं आहे.
मी बऱ्याच आर एस एसच्या किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांना जे माझा संबंध असतो, खाजगीत आम्ही चर्चा करत असतो, ते म्हणले काही असे वाचाळ वीर नेते आहेत, वाचाळ नेत्यामुळं भाजपचा म्हणले सुपडा साफ करायला दुसऱ्या शत्रूची गरज नाही. डॅमेज कंट्रोल हेच लोक करतात, सतत काहीतरी बोलत राहतात. भीती वाटायला लागली म्हणले ह्या नेत्यांची आम्हाला. आणि हे खरंय बरं का, आज ते सिद्ध झालं. आणि ते उद्धव ठाकरेंनी सुद्धा क्लॅरिफि म्हणजे क्लॅरिफिकेशन केलं की कशाला विनाकारण संबंध जोडताय, आम्ही काय एकत्र येणार आहे का, आमच्या काय गुप्त बैठक आता लिफ्टमध्ये घ्यायच्यात का, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे म्हणे, हे त्यांनी उद्दा उदाहरण दिलंय. म्हणजे सांगायचा मुद्दा असा, महाराष्ट्राला गरज ज्या गोष्टीचे ती गोष्ट होत नाही, महाराष्ट्राला जे नकोय ते ब्रेकिंग न्यूज म्हणून मांडलं जातंय. महाराष्ट्राचा जाणीवपूर्वक हा इथं सत्यानाश केला जातोय. देशाचं संसदेचं त्या ठिकाणी अधिवेशन सुरू आहे, देशातले प्रश्न काय महत्वाचे आहेत याच्यापेक्षा कोण काय बोललंय, कोण काय करतंय, कोण कोणाच्या हातात हात दिलेत याच्यावर चर्चा जास्त होते. नाहीतर चर्चा कशी होते, आमची पार्टी ओरिजिनल आहे का तुमची पार्टी ओरिजिनल आहे, आमचा नेता ओरिजिनल आहे का तुमचा नेता ओरिजिनल आहे. बाप बाप असतो, कोणच मान्य करायला तयार नाही, आणि लेक लेकच असतो, समजून घ्यायला तयार नाही. प्रॉब्लेम इथे आहे. उद्धव ठाकरेंनी आता ठरवलंय सत्ता महाविकास आघाडीचीच आणायची, मंत्रालयावर झेंडा हा भगवाच फडकवायचा आहे. त्याच्यामुळे अशा भेटी गाठी किंवा चुकून क्रॉसिंग होत असताना त्याचं भांडवल करून दिवसभर तेच रट्टा मारत राहणं, याचा अर्थ महाविकास आघाडी शंभर टक्के त्या सभागृहामध्ये यश संपादन करेल आणि नेत्यांना मोठं करण्याचं काम माध्यमं करतायत, हे वेगळं सांगायची गरज नाही. खरंय की नाही? धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.